काल 1 जानेवारी, नवीन वर्षाचा पहिला दिवस. म्हटलं काहीतरी गोडधोड आणि छान तर व्हायलाच हवं. तर कुठलंच शॉर्टकट न वापरता योग्य आणि पारंपरिक पद्धतीने तयार केलेला हा कलाकंदसारखा दाणेदार लालचुटूक रसरशीत रुचकर गाजरचा हलवा. हलवा तयार झाल्यानंतर अजिबात चिकट होत नाही, सर्व केल्यानंतर कडेला पाणी सुटत नाही. एक स्टेप एक्स्ट्रा करणार आहोत ज्याने हलव्याची चव द्विगुणित होते. योग्य टायमिंग आणि परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही एकदा का या पद्धतीने हलवा केला की मग बाकीच्या पद्धती तुम्हाला अजिबातच आवडणार नाही. सुरुवातीला 1.25 किलो गाजर आणायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे, साल काढून देठाचा टोकाचा भाग कापून मध्यम होलच्या किसणीने किसून घ्यायचे. किसताना हा जाडसर पिवळट भाग काढून टाकायचा, याने हलव्याची चव चांगली लागत नाही. मधला जाडसर भाग आपण काढून टाकणार असतो, म्हणून 1.25 किलो गाजर आणायचे, म्हणजे किसल्यानंतर बरोबर 1 किलो गाजरचा किस आपल्याला मिळतो. आता भांड्यामध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घ्यायचंय. जास्त तूप सुद्धा आपल्याला लागणार नाहीये. तूप वितळल्यानंतर गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि त्यामध्ये किसून घेतलेलं हे गाजर घालायचं आहे. गाजर घातल्यानंतर लो टू मीडियम हीटवर तुपावरती गाजर आपल्याला एक 5 ते 6 मिनिटं परतून घ्यायचंय. गाजर तुपावरती परतून घेतलं की त्याचा रंग खूप सुंदर असा खुलून येतो. त्याचसोबत गाजर थोडंसं मऊ होतं आणि हलवा लवकर शिजण्यास, लवकर तयार होण्यास मदत होते. फक्त मध्ये मध्ये तळापासून मिक्स करत राहायचं. इथे पहा, लो टू मीडियम हीटवर एक 5 ते 6 मिनिटं गाजर तुपावर परतून घेतलं. रंग किती सुंदर आलाय. क्वांटिटी थोडीशी कमी झालेली आहे कारण गाजर छान मऊसूद झालंय. आता यामध्ये दूध घालायचं आहे. 1 किलो गाजरच्या किससाठी इथे आपण अर्धा लिटर फुल क्रीम दूध घालतोय. दूध अर्धा लिटर का वापरलंय ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दूध कच्चं वापरायचं नाही, आधी गरम केलेलंच दूध वापरायचं. कच्चं दूध वापरल्यास ते फाटण्याची शक्यता असते. दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लो टू मीडियम हीटवर दुधामध्ये गाजर आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. शिजत असताना मध्ये मध्ये तळापासून मिक्स करायचं, म्हणजे हे अजिबात करपत किंवा तळाला लागत नाही. तर आपण हे गाजर दुधामध्ये आता व्यवस्थित शिजवून घेणार आहोत संपूर्ण कोरडं होईपर्यंत. गाजर दुधामध्ये शिजतंय तोपर्यंत आपण वेलचीची पूड करून घेऊया आणि सुकामेवा चिरून घेणार आहोत. इथे गाजर दुधामध्ये शिजायला ठेवून बरोबर 12 ते 13 मिनिटं झालेले आहे. गॅस मी अजिबात मोठा केला नाही, लो टू मीडियमच होता. मध्ये मध्ये तळापासून मिक्स करते. अजून थोडंसं दूध आटेपर्यंत, अजून थोडंसं कोरडं होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. मिक्स करत असताना थोडंसं मॅश करायचं, म्हणजे हलव्याला छान दाणेदार टेक्स्चर येतं. अगदीच लगदासुद्धा करायचा नाही.
इथे पाहू शकतात गाजर दुधामध्ये शिजायला ठेवून एक 15 ते 17 मिनिटं झाले. दूध 90 ते 95% आटलंय. आता यामध्ये 200 ग्रॅम खवा घालायचा आहे. खवा मी असा हाताने थोडासा मॅश करून घेतलाय. खवा घातल्यानंतर सुद्धा छान असं मिक्स करायचं आणि लो टू मीडियम हीटवर परत एकदा हे कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचंय. खवा मिक्स केल्यानंतर मिश्रण थोडंसं पातळ होतं आणि लगेच ते शिजायला लागलं की दाटसर होतं. खवा घातल्यानंतर मात्र मध्ये मध्ये सतत मिक्स करत राहायचं, कारण खवा घातल्यानंतर हलवा तळाला चिकटण्याची किंवा लागण्याची फार दाट शक्यता असते. इथे आपण 200 ग्रॅम खवा वापरणार होतो, म्हणून सुरुवातीला आपण 1 किलो गाजरच्या किससाठी अर्धाच लिटर दूध वापरलं. तुम्हाला खवा वापरायचा नसेल तर तुम्ही 1 किलो गाजरच्या किससाठी 1 लिटर दूध वापरायचं. आता खवा छान असा मिक्स करत करत हलक्या हाताने मॅश करत करत हा हलवा आपण इथे शिजवून घेतलेला आहे. पाहू शकतात हलवा असा कडेने सुटायला लागलाय, अजिबात असं पाणी यामध्ये दिसत नाहीये. योग्य टायमिंगवर योग्य पदार्थ घातले आणि व्यवस्थित परतून घेतले की हलवा खूप छान होतो. आता खवा घातल्यानंतरही मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. यामध्ये साखर घालायची. कपने म्हणाल तर 1 कप आणि वजनी 220 ग्रॅम इतकी साखर आहे. साखर घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि लो फ्लेमवर हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. कितपत शिजवायचा ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. साखर मेल्ट होते, मिश्रण थोडंसं पातळ होतं आणि लगेच ते शिजायला लागलं की दाटसर होतं. मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं. सुरुवातीला ना रंग थोडासा फिकट दिसतो, पण साखर घातल्यानंतर हलव्याचा रंग मात्र कमालीचा सुंदर येतो. छान असा आपण हलवा हा शिजवून घेणार आहोत. 200 ते 220 ग्रॅम साखर हे अगदीच योग्य प्रमाण आहे. परफेक्ट गोडी आपल्या हलव्याला येते. यापेक्षा जास्त साखर घालू नका, कारण अतिगोड हलवा सुद्धा चवीला अजिबात चांगला लागत नाही. इथे मी मध्ये मध्ये तळापासून मिक्स करत हा हलवा छान असा साखरमध्ये शिजवून घेते. पाहू शकतात साखर घातल्यानंतर परत एकदा छान असा हा हलवा दाटसर झालेला आहे. बरेच जण काय करतात, या स्टेजला गॅस बंद करतात. या स्टेजला गॅस बंद केला ना की काय होतं, हलवा गार झाल्यावर आपण जेव्हा सर्व करतो ना, कडेला पाणी सुटतं. हे पहा, चमचावर हलवा घेतला की तो भरकन खाली पडतोय, म्हणून लगेच गॅस बंद करायचा नाही. अजून एक 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवर आपण याला परतून घेणार आहोत. म्हणजे कसं, सर्व केल्यानंतर हलव्याच्या कडेला अजिबात पाणी सुटत नाही. अजून एक 3-4 मिनिटं हलवा परतून घेतला. आता परफेक्ट असा दाणेदार रवाळ हलवा तयार झालाय. पाहायचं असेल तर पहा, चमच्यावर घेतल्यानंतर तो असा आपण खाली पाडतो ना, अगदी हळूहळू पडतो, म्हणजे परफेक्ट दाणेदार हलवा तयार झालाय. 6 ते 7 दिवस सुद्धा छान टिकतो फ्रीजमध्ये ठेवून, अजिबात पाणी वगैरे सुटत नाही. आता शेवटी यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालून मिक्स करायचंय. एक स्टेप आपण एक्स्ट्रा करतोय, त्याने पहा आता हलव्याची चव खूप छान द्विगुणित होते.
साखरेमुळे जर हलवा थोडाफार चिकट झाला असेल तर तो चिकटपणा निघून जातो आणि चव अप्रतिम लागते. हलव्याचं पातेलं 2 मिनिटं बाजूला ठेवलंय. कडल्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घ्यायचं, त्यामध्ये चिरून घेतलेला सुकामेवा घालायचा. सुकामेवा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त जे आवडेल ते तुम्ही घालू शकतात. सुकामेवा घातल्यानंतर तुपामध्ये सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. असा गरमागरम तुपाचा तडका हलव्यावर घातला ना की हलवा जर थोडाफार चिकट झालेला असेल तर त्याचा चिकटपणा निघून जातो. त्याचसोबत हा सुकामेवा असा तुपामध्ये सोनेरी होईपर्यंत परतला की हलव्यामध्ये खाताना दाताखाली अतिशय खमंग लागतो आणि मस्त कुरकुरीत लागतो. सुकामेवा तुपामध्ये परतून घेतला. हलव्याचं पातेलं परत गॅसवर ठेवलं. हा गरमागरम चुरचुरीत तुपाचा तडका यावर घालायचा आहे. तुपाचा तडका घातल्याने हलव्याला चकाकीसुद्धा खूप सुंदर येते बरं का. हलव्याचं टेक्स्चर तुम्हाला पाहूनच कळत असेल की किती परफेक्ट झालंय. तुपाचा तडका घातल्यानंतर हा सुकामेवा व्यवस्थित आपल्याला हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि लगेच गॅस बंद करायचा. हा गरमागरम दाणेदार रसरशीत असा गाजर हलवा आपला इथे तयार झालाय. अजिबात चिकट होत नाही, चवीला अप्रतिम असा लागतो. लगेच सर्व करून घेऊया. तर पाहू शकतात अगदी साध्या सोप्या पद्धतीने फक्त योग्य प्रमाण आणि काही गोष्टींची काळजी घेतली की असा परफेक्ट हलवा तयार होतो. हलवा तयार करताना पारंपरिक पद्धत आपण वापरली आहे तर 45 ते 50 मिनिटं लागतात, पण एकदा का तुम्ही हलवा खाल्ला की तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळतं, इतका मस्त होतो. देवाच्या प्रसादासाठी लगेच हलवा सर्व करून घेऊया. नंतर सगळ्यांनी हलवा चाखला आणि सगळ्यांना खूप आवडला. दरवर्षी मी याच पद्धतीने हा गाजरचा हलवा करते. तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने गाजरचा हलवा नक्की करून पहा. तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काय बनवलं मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला हा गाजरचा हलवा कसा वाटला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. हलव्याची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा.